विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी संस्कार प्रबोधनी शाळेतील विद्यार्थ्यांची नागसेन वाचनालय येथे आज क्षेत्रभेट ठेवण्यात आली होती.
सर्वांना नमस्कार. मी विपुल धोत्रे, संस्कार प्रबोधिनी प्राथमिक विद्यालय, भाग्यनगर jalna येथील पहिलीच्या वर्गांना यावर्षी मी शिकवतोय. आम्ही सगळे सहकारी आहोत आणि यावर्षीचा आमचा क्षेत्र भेटीचा हा विषय होता की मुलांना वाचनालय त्या ठिकाणी दाखवायचं आहे. तर या ठिकाणी आमच्या शाळेच्या जवळच असलेलं नागसेन ग्रंथालय, नागसेन वाचनालय या ठिकाणी आम्ही वर्ग पहिलीचे मुलं या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत आणि मुलांना लहानपणापासून वाचनाची आवड लागावी, तसेच त्यांना वेगवेगळ्या पुस्तकांच्या त्या ठिकाणी माहिती व्हावी, ज्यामध्ये गोष्टींची पुस्तकं गाण्यांची पुस्तकं अशा प्रकारची माहिती व्हावी या उद्देशाने मुलांना दाखवण्यासाठी या ठिकाणी आम्ही ग्रंथालय दाखवण्यासाठी आलेलो आहोत. तर हा अतिशय उपक्रम छान आहे. सगळे मुलं आलेले आहेत, मुलं युनिफॉर्ममध्ये आहेत आणि ही जी मुलं आहेत यांना अजून बऱ्याच मुलांना वाचता पण येत नाही, पण तरी पण मुलांना या ठिकाणी आम्ही सांगतोय की जर तुम्हाला वाचता आलं तर या ठिकाणी खूप मोठी ग्रंथसंपदा आपल्यासाठी आपल्या या शहरामध्ये शाळेच्या जवळ उपलब्ध आहे. आपणही या ठिकाणी यावं आणि त्या ग्रंथालयाचा लाभ घ्यावा, तसेच आपल्या पालकांनाही या ठिकाणी घेऊन येण्याच्या सूचना आम्ही सर्व मुलांना केलेल्या आहेत. या क्षेत्रभेटीसाठी आम्हाला आमचे मुख्याध्यापक पोळ मॅडम तसेच शाळेचे सगळे संस्थाचालक यांनी त्या ठिकाणी मदत केलेली आहे. धन्यवाद. Thank you.
संस्कार प्रबोधन
बर, आज आपण कुठे आलेलो आहोत?
लायब्ररी.
बर, काय पाहिलं तू इथे?
खूप सुंदर सुंदर पुस्तकं पाहिली आणि त्याच्यातून खूप सारी माहिती पण मिळाली.
बर, तू येणार का इथे परत कोणासोबत?
हो, मी बाबासोबत दररोज रात्री यायचं ठरवलं.
कसं वाटलं तुला इथे येऊन?
मस्त.
गोष्टीची पुस्तकं पाहिली का तू? अजून कोणकोणती पुस्तकं दिसली तुला इथे?
इथं हे गोष्टीचं दिसलं मला, अजून हे दिसलं.
तुझं नाव काय?
पहिली ओ.
हा, शाळा कोणती तुझी?
संस्कार प्रबोधनी विद्या.
आमच्या संस्कार प्रबोधिनी शाळेची आज नागसेन वाचनालय इथे क्षेत्रभेट आलेली आहे. तरी वाचनालयातील सर्व सदस्यांनी आम्हाला सर्वतोपरी मदत केली, परवानगी दिली आणि मुलांना व्यवस्थितपणे पुस्तके पाहण्याची अनुमती दिली, त्यांच्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिली, तसेच मुलांना खाऊ सुद्धा वाटला. त्याबद्दल आमच्या शाळेतर्फे नागसेन ग्रंथालयाचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
पुस्तके हाताळून झाल्यानंतर विद्यार्थ्यांना चॉकलेटही वाटण्यात आले.